तर मित्रांनो, आज आम्ही
Good morning guys. आणि बघा, ही माझा ना डायलॉग कॉपी करायला लागली आता, माहिती का? छान ऊन पडले आणि असं कोवळं ऊन पडले.
हो, एवढं ऊन पडलंय.
मस्ती बघा आमची मस्ती. व्लॉगिंग करायची, टाइमपास करायचा काय माहिती. पण एकंदरीत आजचा संडे छान सुरुवात झाली आहे, कारण लवकर आवरून मेनली बाहेर पडलोय.
हो. हम्म.
Good morning.
हम्म.
हो, बघ आता कशी मस्ती चालली आहे. व्लॉगिंग आज करून द्यायची नाही ना मला?
नाही, आता ठीक आहे.
हा.
तर आजची संडेचा आपला ब्रेकफास्ट कुठे? आईच्या घरी माझ्या. आणि काय खाणार आहे? खाणार आहे चहा चपाती. मला खूप आवडती. तुमचं पण फेवरेट महाराष्ट्रीयन नाश्ता डिश आहे ती. ऑलमोस्ट खूप घरांमध्ये असणार आहे चहा आणि चपाती.
90% घरांमध्ये हेच असतं.
पोहे आणि चहा आणि चपाती.
हा, बस. नाही, आणि अजून कधी उपमा, कधी शिरा, अशाही गोष्टी असतात. पण काय फॅन्सी नाश्ता विष्टा काय प्रकार आपल्या महाराष्ट्रीयन घरांमध्ये कधी नव्हताच आणि नसलेलाच बरा, कारण जे पचतं तेच खावं. सो आज खूप दिवसांनी संडे लवकर उगवलाय आमचा.
आजचा आमचा ब्रेकफास्ट बाहेर नाहीये, घरीच आहे, ते पण माझ्या आईच्या घरी.
घरी आहे.
आणि त्याच्या पुढे काय प्लॅन्स आहेत we don't know.
ते व्लॉगमध्ये आता दाखवत जाऊ आम्हाला. आज अनप्लॅन्ड डे आहे ऍक्च्युली, काही प्लॅन्सच नाही आहेत त्याच्यामध्ये. आणि बेबू ॲज युजल गाडी चालतीये तर ती झोपलीये.
झोपलं झोपलं बेबू, झोपलं झोपलं.
ॲज युजल ती झोपली आहे, कारण तिचं फेवरेट काम आहे गाडीत बसलं की मागच्या सीटवर झोपायचं.
आणि सनरूफ मधून व्ह्यू एन्जॉय करायचं.
सनरूफ मधनं वरती व्ह्यू एन्जॉय करते ती. झाडं, पानं, फुलं दिसतात, काहीतरी जाताना दिसतं. गाडी हलत असते तर लगेच झोप येते. केस केस ओढून ओढून तोडलेत तिने सगळे. सो आणि सोबत राहा आमच्या, बघूयात पुढे पुढे काय काय आज धमाल मजा मस्ती करतोय ते दाखवू आम्ही तुम्हाला.
चला, आता जायचं आपल्याला घरी नाश्ता करायला, चहा चपाती चहा.
सदा सर्वदा योग तुझा भोला बाबा.
कुठे चालली बेबू? कुठे चालला?
आम्ही चाललो आजीकडे.
आजीकडे? माझ्याकडे यायचं?
नाही.
खेळू दे की. खेळते खेळते.
आजोबा,
हा, नाही.
आजोबा,
आवडे काय बारीक भरायची आहे ना?
आजोबा झालाय का?
ते तापले होते ना.
मुरस्त की
हा? अगं माझा बाबू, अगं माझी सोनं काय
लगेच कसं कळतं बघ दुसरे. अलिश, अलिश,
आलिश.
अलिश.
आलिश.
काय काय हा काय काय?
कुठं आली? कुठं? कोण आहे? कोण आहे? कोण आहे? कोण आहे?
कोणी ग?
गेले आजोबा.
कोणी ग? कोणी ग? फ्रॉक आमची, फ्रॉक खाली घ्या.
आजोबा बोल बोल
फ्रॉक आमची, फ्रॉक गेली वरती, फ्रॉक गेली वरती.
आजोबा. दे, रडेल पप्पांकडे गेली की.
हो का माझी सोनं, हो हो.
नो चु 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 चु
नाही रडली.
आओ.
रडली का नाही? आजीला बनवतो नाही तो.
बघ आजोबाकडे.
आओ.
टुंगी.
म्हणजे सोनं.
तर इकडे आता मी चहा चपातीचा नाश्ता बघायला चालले. माझा चहा चपातीचा नाश्ता रेडी होतोय आईच्या घरी. चहा चपाती झाली का नाही?
हो, झाली ना बाळा.
दे लवकर.
हा, देते देते. बस एक मिनिट.
इकडे झाला माझा रेडी. पहिले आधी हे खाणार आहे मूग, त्याच्यानंतर ना चहा चपाती.
आणि
दे अक्षयला, पहिले अक्षयला दे, मग मला दे.
त्याचं करिअर संपवलं निघाले सगळे. शेवटी त्यांनी पण तर दिली की साथ.
नाश्ता देऊ का?
हा, हे काय?
ते ओट्स केलेले ते.
पहिले एक मम्मीला म्हटलं दोन्ही सोबत दे.
असू दे, खाऊ दे नंतर न.
मग मी चहा आणि एवढंच खाणार.
अहो,
नाही, चपाती पण खा.
नाही, मी हेच खाणार.
लागली रडायला.
सुरू झालं मॅडम. आणि हा राष्ट्रीय नाश्ता माऊ खाते बघा, छान चपाती. बेबडू खेळतय मस्त छान. काय करते, काय करते? कॅमेऱ्याकडे आता आता बघ ना, जेव्हा आपल्याला बघायचं असतं कॅमेऱ्याकडे तेव्हा नाही बघत, आणि जेव्हा तिला बघायचं असतं तेव्हाच बघते शहाणी.
आवड इकडे चल, चल आपण इकडे बघ. तिला डोळ्याला घालायचं होती.
हे बघा, आणि आता काय चाललंय. चहा चपाती आवडते, आता थोडी शिस्तीत खाल्ली जाते. थोड्याच वेळात ती शिस्त भंग होणार आहे. आणि वेगळ्याच पद्धतीने एकदम असा मटण भाकरी चुरून कसे खातात तसे मॅडम आता खातील बघा. ते पण स्वतः चुरायचं नसतं कधीच, आयतं द्यायला पाहिजे. आता सासूबाई देत आहेत चुरून म्हणून मज्जा आहे. ते बघा, जसं काय मटणाचं रस्सा चुरून खातात असे चुरून खाणार आहेत आता.
डोळं दुखतात माझे लय.
ती घाणेरडा प्रकार म्हणतात आई.
आणि हे कुठलाही नाश्ता दिला, कितीही छान नाश्ता सकाळी अवेलेबल असेल तरी मॅडमला हेच पाहिजे.
आवडतं मला. चुरूनच छान चपाती. तू लहानपणापासून.
आपण म्हणलं ना की आपल्याला आज डोसा खायचा आहे का, उत्तप्पा खायचा आहे का, नको, आपल्याला काय पाहिजे हे असा काय म्हणतात त्याला गावरान भाषेत काला चुरलेला चहाचा, तसा तिला आवडतो आणि ती तशीच एन्जॉय करते. आता बघितलं.
माझा फेवरेट नाश्ता करून झाला आहे, चहा चपाती. आईकडे गेले होते, खाल्लं मस्त. आता आम्ही निघालो आहोत घरी. आता पुढचा प्लॅन काय आहे माहिती नाही, ब्लॉग बघत राहा. तुमच्या घरी पण तुम्ही छान चपाती खाता की नाही सांगा मला कमेंट करून. संडे स्पेशल करू स्पेशल करू म्हणत म्हणत इकडे आमची दुपार ही झोपण्यात गेली. त्यानंतर न 12 वाजता पण असंच, त्याच्यानंतर न परत 1 वाजता बाळाला झोपवत तसेच पडून गेले आणि नंतर न परत 4 वाजता असाच माझा संडे फ्लॉप घालवला. आता काय दाखवू मी व्लॉगमध्ये गाईज? आता हा संडे पुढे काय प्लॅन होणार आहे माहिती नाही, कारण की अक्षय झोपून गेले.